महाराष्ट्राची भूमी आणि त्याची भूमिका तुम्हाला माहिती आहे, याची अस्मिता तुम्हाला माहिती आहे, मला सांगायला नको. पण आपल्यामध्ये गहनता का येत नाही हे मला समजत नाही. आजपर्यंत माझ्या लक्षात ही गोष्ट आली नाही. लहानपणापासून आम्ही शाळेत रामदासांचे मनाचे श्लोक वाचत असू. लहानपणापासून आपल्या घराघरात सगळीकडे सगळ्यांना सगळ्या कवींची नावं, त्यांचे कविता, ते इतकं सुंदर सगळं काय होतं. आणि आता काय झालं आहे माणसाला, असा एकदम स्वच्छंद का झाला आणि तो महाराष्ट्रात का झाला ह्याचं मला फार आश्चर्य वाटतं. आणि म्हणून या महाराष्ट्रात मी फार कार्य केलेलं आहे. जवळजवळ अठरा वर्ष मी राबून घेतलं स्वतःला. पण जेवढं कार्य मी तीन वर्षात दिल्लीला केलं किंवा कुठे केलं इथे होऊ शकत नाही. लोक गहनतेत उतरतच नाहीत, ध्यानच करत नाहीत, काही विचारच करत नाहीत की आपल्याला काय मिळवायचं आहे, काय नाही मिळवायचं आहे. अहो, केवढं मोठं कार्य ह्या संतांनी केलं तुमच्यासाठी. ही भूमी केवढी पवित्र आहे की श्रीरामाला सुद्धा पायाच्या वाहणा घालून यावं लागलं, त्यांना सुद्धा वाहणा काढाव्या लागल्या. ही अशी पवित्र भूमी ज्याच्यावर तुम्ही बसलेले आहात, ह्या महाराष्ट्राची काय मी किमया सांगावी. पण सांगताना परत हेच वाटतं, इथलं संगीतही संपत आलेलं आहे, इथली कलाही सं संपत आली आणि संस्कृती संपायला. गणपतीसमोर मागच्या वर्षी मी बघितलं, गणपतीसमोर इतके अश्लील गाणी आणि असल्या तऱ्हेच्या गोष्टी करतात, त्यांना झोडपून काढलं पाहिजे असं वाटायला लागलं. हे काय गणपती म्हणजे काय? पावित्र्याचा जो संबंध साठा, त्या गणपतीसमोर इतकं अपवित्र वागणं कसं काय चाललंय मला समजत नाही. कुठेही जा, आता खेडेगावातच तुम्ही बघा, तो दारू पिऊन झिंगून अकरा वाजता सगळे पडलेले. कुठून आलं एवढं सगळं? अहो, आम्ही जन्मात दारू पाहिली नव्हती, तुम्हाला सांगते. इतके बाळबोध लोक, त्यांना झालंय काय आणि असे झाले तरी कसे, हे काही लक्षात येत नाही. म्हणून मी जरा काल थोडं परखडपणे बोलले. पण सांगायचं म्हणजे असं की तुमचा वारसा फार मोठा आहे. जे कार्य मी आज करते नाथपंथीयांचं कार्य आहे. हे कार्य अनादी काळापासून आपल्या ह्या महाराष्ट्रात मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ सगळ्यांनी केलेलं आहे, निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, ते सगळं झालं असल्यावर आता आज आपण कुठे आहोत? काय असं झालेलं आहे की माणसाने आपलं सगळं काही गत आहे ते विसरून जायचं आणि आजकालच्या घाणेरड्या बश बाष्कळला जीवनाला स्वीकारायचं. मला काही समजत नाही की ह्याला आहे काय अर्थ. पण कृपा करून लक्षात ठेवा की तुम्ही महाराष्ट्रात जन्माला आलेत. फार मोठी जबाबदारी तुमची. महाराष्ट्रीय होणं काही सोपं नाही आहे, ती काही सोपी गोष्ट नाही. नुसते इंग्लिश लोकांसारखे केस कापून आणि झगे घालून तुम्ही उत्क्रांती तुम्हाला मिळणार नाही आहे. उत्क्रांती जर मिळवायची असेल तर तुम्ही आत्मसाक्षात्काराला मान्यता दिली पाहिजे, त्यात उतरलं पाहिजे, त्यात वाढलं पाहिजे. आज तुम्ही का सगळे पार व्हाल नक्कीच, कालही सगळेच पार झाले, पण झालं संपलं, परत चालले तिकडे. ज्या लोकांना हे काही माहीत नव्हतं, तुम्हाला आश्चर्य, दिल्लीला लोकांना दत्तात्रय काय ते माहिती नाही कोणालाही. हे दत्तात्रय कोण हे माहिती नाही, कारण ते महाराष्ट्रात झाले. आणि आपण रोज दत्तगुरू दत्तगुरू करत बसतो. एवढं सगळं असून असं काय म्हणावं मला समजत नाही. आपण का तिकडे वळत नाही, का त्याच्यात गहन उतरत नाहीत, का आपण त्याला शिरोधारी समजून एवढं मोठं आपल्याला मिळालेलं आहे. आत्मसाक्षात्कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. तुम्हाला काही मी हिमालयावर जा म्हणत नाही, डोक्यावर उभं राहा म्हणत नाही, पैसे मोजा म्हणत नाही, काही नाही. आणि आनंदाच्या सागरातच लोटायला बसलेली आहे. पण तरी तुम्ही थोडं तयार असायला पाहिजे. पण एक पाय बाहेर आणि एक पाय आतमध्ये, थोडी तरी त्याची अब्रू राखायला पाहिजे. या महाराष्ट्राची अब्रू आता तुमच्या हातात आहे. एक दिवस असा येणार आहे की सहजयोग साऱ्या जगात पसरेल, ही मला शंका नाही, अगदी सर्व जगात पसरेल. पण त्यावेळा महाराष्ट्र तरी कुजत राहिला तर त्या संत साधूंच्या आत्म्यांचा विचार करा की ते काय म्हणणार आहेत. त्याला पैसे लागत नाही, त्याला काही लागत नाही, इतकं सहज सरळ तुम्हाला देण्यात येत आहे. तेव्हा आता आपल्या लोकांना माझी विनंती आहे की हे आता लेक्चर माझं ऐकल्यावरती पार झाल्यावर तुम्ही प्रण घेतला पाहिजे. अहो कुठे गेले ते मा मावळे? शिवाजी महाराज आमच्यापेक्षा फार जास्त नशीबवाले होते. आजकाल तर नुसतं भांडाभांडी आणि एक दुसऱ्याचे पाय ओढणे, त्या पलीकडे काही राहिलेलं नाही या महाराष्ट्रात. आणि जर काही राहिलं असलं तर तो भ्रष्टाचार.
जे काही आपल्यामध्ये मांडलेले आहे आपण, ते तत्व गेलं कुठे, असं कसं विरून गेलं मला समजत नाही. तर माझी हात जोडून विनंती आहे, एवढ्या दुसऱ्या देशांमध्ये लोक इतके गहन उतरतात, या महाराष्ट्रातच माझा जन्म झालेला आहे, तेव्हा सारखी कळकळ वाटते या महाराष्ट्रात कधी लोक गहनतेत उतरतील आणि कधी आपापसातले वैमनस्य आणि वाईट विचार सोडून आणि प्रेमात उतरते. केव्हा हे होणार आणि केव्हा हे घडणार आहे? आज आपणा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की जे लोक आज पार होतील त्यांनी सहजयोगात उतरलंच पाहिजे. जर ते उतरले नाहीत तर मग त्यांना आजार येतील, काय झालं तर म्हणजे माताजी आम्ही सहजयोगात येऊन आमचं झालं नाही कसं काय. सगळ्यांचं होईल, मी खात्री करून सांगते, सगळ्यांचं ठीक होऊ शकतं, सगळ्यांचा फायदा होऊ शकतो, याला प्रमाण आहे. मी त्याबद्दल पूर्णपणे आश्वासन देते, पण कृपा करून तुम्ही आश्वासनं द्यायला पाहिजे की माताजी आम्ही आमची कदर करू, आम्ही मानवजातीला भूषणावह आहे अशा रीतीनेच वागू आणि जे महाराष्ट्राला भूषणावह आहे तसे वागणार आहोत. ह्या लोकांनी फार सुंदर एक गाणं महाराष्ट्रावर केलं होतं, ते मी नंतर त्यांना म्हणायला सांगेन. मला आश्चर्य वाटते की ह्या लोकांनी मराठी भाषेत आपल्या मराठी भाषेमध्ये कविता केलेल्या आहेत. हिंदी भाषेची तुम्ही पहिली कविता ऐकली ती सुद्धा ह्यांनी केलेली कविता आहे, ह्या बाहेरच्या लोकांनी, आणि हे मराठी शिकले, हिंदी शिकले, इंग्लिश शिकले, तसेही बरेच भाषा येतात, पण हे आता संस्कृत शिकत आहेत. माझं म्हणणं नाही की तुम्ही काही दुसरी भाषा शिका, पण कमीत कमी राष्ट्रभाषा तर आपण शिकली पाहिजे. त्याला काही नाही, दोन चार पुस्तकं वाचली की राष्ट्रभाषा येते. मी तर मराठी शाळेत शिकलेली आहे, इंग्लिशचं एक पुस्तक मी वाचलं नव्हतं, कारण मेडिकलला गेल्यामुळे काही इंग्लिश वाचलं नव्हतं. इंग्लिश फार सोपी भाषा आहे, फक्त जी सर्वात कठीण भाषा आहे ती मराठी भाषा आहे. प्रत्येक गोष्टीला इतकं सुंदर रूप दिलेलं आहे ह्या महाराष्ट्रात, इतकं व्यवस्थित सगळं काही, विनोदसुद्धा त्याच्यात अश्लीलपणा नाही, काही नाही, काय सुंदर. ते सगळं सोडून काय आजकाल झालेलं आहे ते पण मला आश्चर्य वाटतं. तरी परत परत मला हेच म्हणायचं की आपली बुद्धी जागृत करून लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला काय मिळालेलं आहे आणि आम्ही त्याच्यात कशी प्रगती करायची. असो, सगळ्यांचा मा सगळ्यांना माझा अनंत आशीर्वाद आहे. विनायकाने तुम्हाला सुबुद्धी द्यावी आणि त्या सुबुद्धीमुळे तुम्ही आपली प्रगती आध्यात्मिक करून घ्या, मग बाकी सगळ्या प्रगत्या होतात. फक्त आध्यात्मिक आपली प्रगती करून घ्यावी असा मी सगळ्यांना आशीर्वाद देते.